नमस्कार. आज आहे Kalbhairav Jayanti. साक्षात भगवान शंकरांच्या रौद्र रूपाचा म्हणजेच श्री काळ भैरवांचा जन्मदिवस. कोकणच्या मातीतील श्रद्धा आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेल्या या उत्सवात आज गावात एक वेगळाच उत्साह संचारला आहे. Konkanatil अनेक गावांचे ग्रामदैवत असलेले श्री काळभैरव भक्तांचे रक्षण करते आणि संकट निवारण करणारे देव म्हणून पूजले जातात. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला काळ भैरवांचा जन्म झाला, म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आणि या उत्साहात सर्वात मोठा वाटा असतो तो गावातील तरुण तरुणींचा. ही केवळ पूजा नाही, तर संपूर्ण गावाने एकत्र येऊन केलेला श्रमदानाचा सोहळा असतो. गावातील पोरं पहाटेपासूनच कामाला लागतात. मंदिराभोवती आणि मुख्य रस्त्यांवर आकर्षक सजावटीची तयारी करतात. पताका, कमान आणि रोषणाईच्या दिव्यांनी संपूर्ण परिसर उजळून निघतो. दुसरीकडे घरातील मुली आणि महिला देखील यात मागे नाहीत. सकाळच्या वेळी मंदिराच्या आणि सार्वजनिक ठिकाणांच्या साफसफाईची जबाबदारी त्या आनंदाने उचलतात. स्वच्छ झालेल्या जागेवर, मुख्य प्रवेशद्वारावर आणि अंगणात रंगीत आणि सुंदर रांगोळ्यांची नक्षी काढली जाते. या रांगोळ्या केवळ कलाकृती नसतात, तर त्या शुभ कार्याचे प्रतीक असतात. एकजुटीने आणि एकमेकांना मदत करत ही सगळी मंडळी कामे पूर्ण करतात. Kalbhairav जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण गाव एक मोठी उत्साही जत्रा असल्यासारखे वाटते. हीच कोकणची संस्कृती आहे, जिथे देव आणि गावकरी एका सूत्रात बांधलेले असतात. आज या शुभदिनी आपण सारे मिळून श्री काळ भैरवांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि आपल्या आणि आपल्या गावाच्या कल्याणासाठी प्रार्थना करूया.
आज Kalbhairav Jayanti निमित्त गावातील प्रत्येकाने बहुतेक 56 भोगसाठी प्रसादी आणलेली आहे आणि ती सर्वांची प्रसादी समस्त मनेरी नारायण ग्रामस्थ, स्थानिक आणि मुंबई यांच्या हस्ते देवाला चढवण्यात येत आहे. तरी आपण सगळ्यांचाच हात लागला असे ते मान्य करू, कारण प्रत्येकाने ती प्रसादी आणलेली आहे. तर कार्यकर्त्यांमार्फत ती प्रसादी श्री काळभैरवनाथाला चढवण्यात येत आहे.
आज आहे Kalbhairav Jayanti, शिवशंकरांच्या रौद्र रूपाचा हा पवित्र दिवस. पण याच मंगलदिनी आमच्या गावाने एका महान योद्ध्याला मानवंदना दिली, छत्रपती शिवाजी महाराजांना. गावातील प्रत्येक घरातून आज उत्साह ओसंडून वाहत आहे. हा फक्त सण नाही, तर आपल्या हिंदवी स्वराज्याच्या स्फूर्तीचा जागर आहे. पहा, गावाची भावी पिढी, आमची मुले मुली पारंपरिक वेशात मावळ्यांच्या शौर्याची आठवण करून देत नटून थटून या सोहळ्यात सामील झाली आहेत. त्यांच्या डोळ्यांत आहे शिवरायांचा अभिमान आणि पायात आहे एका नव्या पर्वाचा आत्मविश्वास. Kalbhairav जयंतीच्या या पावन तिथीला आम्ही महाराजांच्या शौर्याचे आणि न्यायाचे प्रतीक असणारी ही पालखी काढली आहे. ज्यांनी धर्म आणि संस्कृतीचे रक्षण केले त्या राजाला वंदन करणे हेच आमचे कर्तव्य. ढोल ताशांचा गगनभेदी आवाज, भगव्या पताकांचा सागर यातून व्यक्त होत आहे महाराष्ट्राची अस्मिता. हा सोहळा केवळ भक्तीचा नाही, तर शक्ती आणि एकजुटीचा संदेश देणारा आहे. Kalbhairav हे वेळेचे रक्षक आहेत आणि शिवराय हे स्वराज्याचे रक्षक. या दोन्ही महान शक्तींच्या आशीर्वादाने आज आमचे गाव एका नव्या उत्साहाने आणि प्रेरणेने पुढे जात आहे. जय भवानी, जय शिवाजी.
Kalbhairav कृपेने आज पालखी निघाली, शिवशक्तीच्या गर्जनेत ही भूमी न्हाली. जय भवानी जय शिवाजीचा नाद घुमे गगनात, एकजुटीने नांदू आम्ही या महाराष्ट्रात.
तर मंडळी, आज आपल्या गावात दीपोत्सव साजरा होत आहे. या पवित्र सायंकाळी प्रत्येक घरात, मंदिरावर आणि वाटेवर लावलेला प्रत्येक दिवा केवळ एक ज्योत नाही, तर तो आहे अंधारावरच्या प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक. ही ज्योत कालभैरवाच्या कृपेनं आपल्या जीवनातील भय, रोग आणि नकारात्मक शक्ती दूर करण्याची प्रार्थना आहे. ज्याप्रमाणे भगवान कालभैरवांना काशीचे कोतवाल म्हणून ओळखले जाते, त्याचप्रमाणे ते आपले रक्षण करते आहेत. आज या दीपमाळांच्या प्रकाशात आपण त्यांच्या शक्तीचे, न्यायाचे आणि क्रोधाचे नाही तर करुणेचे स्मरण करत आहोत. ही हजारो ज्योतींची माळ सामुदायिक एकतेचे आणि अखंड श्रद्धेचे दर्शन घडवते. हा दीपोत्सव केवळ उत्सव नाही, तर ही आत्मशुद्धीची आणि साहस वाढवण्याची रात्र आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन लावलेल्या या दिव्यांनी आपल्या गावाचे, समाजाचे आणि प्रत्येक व्यक्तीचे जीवन तेजानं आणि मांगल्यानं भरून जावो. दीपोत्सव साजरा करणाऱ्या सर्व ग्रामस्थांचे मनापासून अभिनंदन. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ओम काल भैरवाय नमः.